नमस्कार, आपण दररोज वापरली जाणारी 10 इंग्रजी वाक्ये मराठी अर्थासह पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. इन्फॉर्म मी, मला कळव. I am sorry, मला माफ करा. I am fine, मी ठीक आहे. Take care, काळजी घे. I am busy, मी व्यस्त आहे. Nothing special, काही विशेष नाही. Be ready, तयार रहा. I don't know, मला माहीत नाही. Keep trying, प्रयत्न करत रहा.